नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याकडे झपाट्याने निघालेल्या महाराष्ट्राचा अभिमान स्वाभिमान आणि कृतीशील नेता या उज्ज्वल महाराष्ट्राचा शिल्पकार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय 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 भवानी जय राम जय जय श्री राम पवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माझे परम मित्र आणि माजी मंत्री विजय बापू शिवतरे राहुल दादा कुल वासुदेव नाना काळे मंगलदासजी बांगर जगदीशजी मुळीक अशोकजी टेकवडे दिगंबरजी दुर्गाडे जे जी घुले दीपक आमचे बाबा मिसाळ जालिंदरजी कामटे बाबा राजे जाधवराव दादा मोडक गणेश ढोरे संदीप हरपळे मारुती आबा तुपे राहुल शेवाळे धनंजय कामटे सचिन हांडे निलेश जगताप गणेश कामटे प्रशांत आडळे प्रकाश हरपळे संतोष हरपळे राहुल हरपळे बाबासाहेब हरपळे शंकर ढमाळ त्याचप्रमाणे बाजीराव सायकर साकेत जगताप केशव कामटे तुषार हंबीर राहुल चोरगणे मंचावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव राहिलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे त्याची क्षमा मात्र पण मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की फुरसुंगीच्या या भागामध्ये आपल्या सर्वांच्या दर्शनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आताच वासुदेव नाना सांगत होते बापू सांगत होते की या भागामध्ये साधारणपणे आपण सभा घेत नाही पण आज या सभेला जी उपस्थिती मला पाहायला आहे जितपर्यंत माझी नजर जाते लोकच लोक मला दिसत या सभेने एक गोष्ट पक्की केली आहे की तुम्ही जे ठरवलंय या भागात मागच्या ना पेक्षा दुप्पट लीड द्यायचा ते निश्चित साध्य होणार आणि सुनेत्राताई पवार निवडून येणार याबद्दल माझ्या मनात कुठली शंका उरलेली नाही खरं म्हणजे गणेशनी या ठिकाणी अनेक मुद्दे मांडले आणि पहिल्यांदा त्या संदर्भात बापूंनी देखील काही गोष्टी सांगितल्या पण तरी देखील आपल्याला सांगू इच्छितो विशेषतः शास्तीकराच्या संदर्भात मागच्या काळामध्ये आपण पिंपरी चिंचवड का शास्तीकर पूर्णपणे रद्द केला त्यावेळी दुर्दैवाने इथल्या शास्ती मुद्दा आपल्यासोबत आला नव्हता पण नंतर तो मुद्दा आल्यानंतर माननीय अजित तो मुद्दा आमच्या निदर्शनास आणून दिला आणि आम्ही हा शास्तीकर स्थगित करण्याचा निर्णय घेतला आणि निवडणूक झाल्यानंतर तो शास्तीकर पिंपरी चिंचवड प्रमाणे पूर्ण रद्द करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी आम्ही घेणार आहोत त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे एक अजून महत्वाचा मुद्दा टॅक्सच्या संदर्भात जो मांडलेला आहे अनेक वेळा महानगरपालिका नगरपालिका असं आपण करतो पण ते केल्यानंतर आधीच्या ग्रामपंचायतचा टॅक्स वाढतो आणि सुविधा व्हायला वेळ लागतो आणि म्हणून निश्चितपणे आता राज्य सरकारने हा निर्णय घेतलाय लवकरच आम्ही कायद्यात तशा प्रकारचे बदल करणार आहोत आणि एखादी ग्रामपंचायत ही नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर त्याचा टॅक्स हा एकदम वाढणार नाही तो टप्प्या टप्प्यानं वाढेल तिथे जशा सुविधा होतील तशा वाढेल अशा प्रकारचा निर्णय देखील आम्ही करणार आहोत त्यामुळे त्याचीही चिंता करण्याचं कारण आपल्याला नाहीये आणि या सोबत आपल्याला कल्पना आहे या पुण्याच चित्र हे रिंग रोडमुळे बदलणार आहे आणि रिंग रोड बद्दल आता शंका बाळगण्याचं कारण नाही आहे मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना बापू आपल्याला कल्पना आहे त्या ठिकाणी रिंग रोडची सगळी अलाइनमेंट फायनल केली मध्ये अडीच वर्ष सरकार नव्हतं रिंग रोड अडला होता पण आता पुन्हा आपले शिंदे साहेब अजितदा आम्ही निर्णय घेतला आता सगळी फॉर्मॅलिटी कम्प्लीट केली जवळजवळ एका टप्प्यात्तर ऐंशी टक्के आमचं लँड झालं आमचे टेंडर झाले आणि आता या रिंग रोडच्या संदर्भातलं काम देखील सुरू होणार आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या ज्या टीपी स्कीम्स आहेत त्या देखील आपण लवकरच सुरू करणार आहोत त्यामुळे संदर्भात चिंता करण्याचं कारण नाही आहे पाण्याच्या संदर्भात बापूंनी सांगितलं कशा प्रकारे त्यांनी पाठपुरावा केलाय काम सुरू झालंय आणि निश्चितपणे हे काम देखील पूर्ण होणार आहे आणि ते पाणी देखील मिळणार आहे पण हे सगळं या ठिकाणी सांगत असताना मी आपल्याला या ठिकाणी निवेदन करण्याकरता उभा आहे या सगळ्या मुद्द्यांवर एकनाथराव शिंदेजी असतील अजित दादा असतील मी असेल आम्ही कारवाई करूच पण ही निवडणूक ही त्याच्या पलीकडची निवडणूक आहे ही निवडणूक ही नगरपालिकेची महानगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे देशाचा नेता निवडण्याची ही निवडणूक आहे या देशामध्ये पुढचे पाच वर्ष कोणाच्या हातात देश द्यायचा कोण देशाला सुरक्षित ठेवू शकेल कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकेल कोण या देशाचा सन्मान वाढवू शकेल कोण देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकेल याचा निर्णय करण्याची ही निवडणूक आहे आणि बंधू भगिनी या निवडणुकीमध्ये दोनच पर्याय आहे आता जसं बापूंनी सांगितलं ही निवडणूक ही काही दादा वर्सेस पवार साहेब अशी नाही सुनेत्रा वहिनी वर्सेस सुप्रिया ताई अशी निवडणूक नाही आहे कारण या ठिकाणी देशाचा नेता निवडायचा आहे आणि या ठिकाणी दोनच पर्याय आपण बघितलं असेल तर एक पर्याय म्हणजे आपली महायुती आहे ज्या महायुतीमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे अजितदारांची राष्ट्रवादी आहे त्या ठिकाणी मनसे आहे त्या ठिकाणी रिपाई आहे त्या ठिकाणी पिरिपा आहे त्या ठिकाणी जनसुराज्य आहे त्या ठिकाणी रासपा आहे वेगवेगळ्या वेग पक्षांची मिळून आपली एक महायुती आहे आणि दुसरीकडे कोण आहे दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये सव्वीस पक्षांची खिचडी आहे या ठिकाणी दुसरा पर्यायच नाही आहे हे दोनच पर्याय या ठिकाणी आहे आणि आपली महायुती कशी आहे आपल्या महायुतीच इंजिन हे माननीय मोदीजी आहे आपली महायुती म्हणजे विकासाची ट्रेन आहे या विकासाच्या ट्रेनला मोदीजींच इंजिन आहे आणि त्यासोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत या देशातले महाराष्ट्रातले दीन दलित घोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त सगळ्यांना आपल्या ट्रेन मध्ये जागा आहे सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजींच्या नेतृत्वात ही ट्रेन सामान्य माणसाला विकासाकडे घेऊन जाते दुसरीकडे अवस्था काय आहे दुसरीकडे बोग्याच नाही आहे तिथे फक्त इंजिन आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा लालू डब्बे नाही आहे आणि माझा तुम्हाला सवाल आहे इंजिन मध्ये बसण्याची जागा किती लोकांना असते एकाच ड्रायव्हरलाच त्या ठिकाणी बसण्याची जागा नसते आणि या ठिकाणी राहुल गांधींच्या इंजिन केवळ सोनिया गांधी आणि प्रियंका गांधींना आहे पवार साहेबांच्या इंजिन मध्ये सुप्रिया ताई जागा जागाय उद्धव ठाकरे इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरे करता जागाय तुमच्या करता जागा नाही तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या ट्रेन मध्ये आहे <सथ> आणि म्हणून तुम्ही ज्यावेळी सुनेत्रा ताईंच्या घडाळ्याचे बटन दाबा बारामती संघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग या मतदार संघाला विकासापासून कोणी मागे ठेवू शकणार नाही आणि म्हणून बंधू भगिनी नो या देशाचा फैसला करायचा आहे अरे आमचे नेते तर पक्के या ठिकाणी ठरला मोदीजी आमचे नेते आहेत आम्ही विरोधी पक्षाला विचारलं सांगा तुमचे नेते कोण ते म्हणाले आमच्याकडे खूप नेते म्हणलं खूप नेते असले तरी देखील सांगा देशाच पंतप्रधान कोण म्हणाले आम्ही पाच सहा पंतप्रधान बनवून टाकू दरवर्षी एक पंतप्रधान बनव पाच वर्षात पाच पंतप्रधान बनवू म्हणलं ठीक आहे पाच वर्षात पाच पंतप्रधान बनवा पण पहिला कोण होणार कसं ठरवा दुसरं कोण होणार कसं ठरवा मग माझ्या लक्षात आलं हे घंटा खुर्चीचा खेळ करतील एक खुर्ची मना ठेवतील घंटी माजवतील मग घंटी बंद झाल्यावर जो पहिला बसेल तो पहिल्या वर्षी पंतप्रधान दुसरा बसेल तो दुसऱ्या वर्षी पंतप्रधान तिसरा बसेल तो, तो तिसऱ्या वर्षी पंतप्रधान म्हणजे या देशाला घंटा खुर्चीचा खेळ या ठिकाणी विरोधी पक्षाच्या वतीनं करण्यात येतोय यांच्याकडे नेता ये ये नाही यांच्याकडे नीती नाही यांच्याकडे नियत नाही आणि दुसरीकडे मोदीजींच्या नेतृत्वात आपला देश ज्या ताकदीनं पुढे जातोय आपण सगळ्यांनी बघितलं गेल्या मोदीजींनी कोटी लोकांना गरीबी रेषेच्या वर काढलं पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या वर काढलं मोदीजींनी वीस कोटी लोकांना झोपडीतनं कच्च्या घरातन पक्क्या घरामध्ये आणलं मोदीजींनी पन्नास कोटी लोकांच्या घरी आमच्या आया बहिणी चुलीवर अन्न करत होत्या त्या ठिकाणी गॅस दिला मोदीजींनी पंचावन्न कोटी लोकांना त्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय दिलं मोदीजींनी साठ कोटी लोक स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर आमच्या आया भगिनी पाण्याकरता वडवड बाहेर हिंडायच्या त्या साठ कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचलं ऐंशी कोटी लोक दोन हजार वीस सालापासन माननीय मोदीजी देशातले ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचं अन्न देतात या महाराष्ट्रातही सात कोटी लोकांना मोफत रेशनचं अन्न हे मोदीजींच्या माध्यमातून मिळत आणि मोदीजींनी सांगितलं पुढचे पाच वर्ष देखील हे मोफत अन्न हे देतच राहणार अशा प्रकारे गरीबांचा विचार करणारा आपला पंतप्रधान आहे बंधू भगिनी सांगितलं पाहिजे या ठिकाणी जवळजवळ साठ कोटी पेक्षा जास्त तरुणाईला मोदीजींनी दहा लाखापर्यंत मुद्राचं कर्ज दिलं आणि मुद्राच कर्ज देताना सांगितलं यांना गॅरेंटर लागणार नाही काही तारण ठेवावं लागणार नाही पूर्वी जर आमचा तरुण हा बँकेमध्ये गेला तर बँक विचारायची तारण ठेवायला घर आहे का तारण ठेवायला जमीन आहे का तो म्हणायचा माझ्याकडे काहीच नाही त्याला बँक मॅनेजर म्हणायचा गेट आऊट तुम्हाला आम्ही कर्ज देऊ शकत नाही मग त्याला विचारलं जायचं चला जमीन जुमला नाहीये कोणी सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक आहे का, का? त्याची गॅरंटी मिळाली तर तुम्हाला लोन देता येईल तो म्हणायचा सरकारी बाबू माझा कोणी नातेवाईक नाही त्याला एक पैसा लोन मिळत नव्हतं मोदीजींनी सांगितलं अशा सगळ्या लोकांची गॅरंटी मी घेतो आणि साठ कोटी पेक्षा जास्त लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन मिळालं आज ते आपल्या पायावर उभे राहिले मोदीजींमुळे राहिले आणि मला सांगताना आनंद वाटतो याच्यामध्ये एकतीस कोटी आमच्या महिला आहेत आमच्या बहिणी आहेत आमच्या युवती आहेत की ज्यांना मुद्राचं दहा लाखापर्यंतच लोन मिळालं <coughs> मोदीजी म्हणतात एका पुरुषाला पाया उभं केलं तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो महिलेला पायावर उभं केलं संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि महिलांना त्या ठिकाणी उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं आज आपण बघा मोदीजींनी बचत गटाचं एक आंदोलन चालवलं या आंदोलनाच्या माध्यमातून ऐंशी लाख बचत गट तयार झाले आठ लाख कोटी रुपये त्याला दिले आणि त्या माध्यमातन दहा कोटी महिलांना कामाला लावलं या दहा कोटी मध्ये तीन कोटी महिलांना मोदीजींनी ठरवलंय लखपती दिनी बनवायचं त्यातल्या एक कोटी महिला लखपती बनलेल्या आहेत अजून दोन कोटी बनणार आहे आणि येत्या काळामध्ये या दहा कोटी महिला या लखपती होणार हे मोदीजींच स्वप्न आहे सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी लखपती बनवायचं बंधू भगिनी नो मोदीजींनी महिलांना देशाच्या विकासाच्या मुख्य धारेमध्ये आणलं आणि एवढच नाही तर बापू आता आपल्या पंचावर महिला कमी दिसत पण हे पुढे चालणार नाहीये दोन हजार सव्वीस नंतर अर्धा मंच महिलांकरता आम्हाला राखून ठेवायचं आहे माता भगिनी मोदीजींनी सांगितलंय दोन हजार सव्वीस नंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये तेहतीस टक्के महिला विधानसभेत आमदार म्हणून आणि तेहतीस टक्के महिला लोकसभेत खासदार म्हणून जाणार आहे महिलांचा विचार करणारा देशात कोणी नेता असेल तर ते नरेंद्र मोदीजी आहे आणि एवढंच नाही आज आपण बघा आमच्या बारा बलुतेदारांचा विचार आजपर्यंत कोणी केला नव्हता कुठल्याच पंतप्रधानांना गाव गावगाळ्याचा बारा बलुतेदार आमचा पारंपारिक व्यावसायिक याचा कधीही विचार पडला नव्हता मोदीजींनी त्यांच्या करता विश्वकर्मा नावाची योजना तयार केली चौदा हजार कोटी रुपये दिले पारंपरिक व्यावसायिकांना बारा बलुतेदारांना त्यांचा व्यवसाय आधुनिक करता यावा त्याच्याकरता त्यांना पैसे मिळावे कॅपिटल मिळावं त्यांच्या पुढच्या पिढीला प्रशिक्षण मिळावं आणि त्यांचा व्यवसाय हा केवळ गाव माळ्यापुरता मर्यादित न राहता ग्लोबल व्यवसाय व्हावा अशा प्रकारे बारा बलुते विचार करणारे देशाचे पहिले पंतप्रधान हे मोदीजी आहेत आज आम्ही पाहू शकतो आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणाईला मोदीजींनी सांगितलं स्टँडअप सारखी योजना आणली आणि सांगितलं की यांना प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला लोन द्यावं लागेल आज लाखो उद्योजक अनुसूचित जातीचे तयार झाले समाधा करता। रुपे आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन मोदीजी केलं आज खरं म्हणजे शहर आपली बदलत आहे आपण पाहू शकतो पुण्यासारख्या शहरामध्ये मेट्रो आली खरं म्हणजे मोदीजींनी ज्या प्रकारे शहरं बदलली ते आपल्या नजरेसमोर आहे मेट्रो असेल पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील एसटी पीच्या योजना असतील आता पुण्यासारख्या शहरामध्ये वाढ मागच्या काळात जिल्ह्यात तयार झाला पाणी पुण्याला जास्त लागतं शेतकरी म्हणाले की आता मग आमचं पाणी शेतीचं पाणी हे आता पिण्याच्या पाण्याकरता पुण्याला चाललंय एक प्रकारचा वाद होत होता मोदीजींनी सांगितलं जे काही पाणी वापरलं जातं ते सगळं पाणी शुद्ध केलं पाहिजे त्याकरता मोदीजींनी आपल्याला निधी दिला आणि सांगितलं हे जे काही पुणे शहर सगळं पाणी वापरत हे सगळं पाणी शुद्ध केलं जाईल आणि ते पाणी पुन्हा शेती करता दिलं जाईल त्यामुळे शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही आणि पुणेकरांना त्या वाढत्या पुण्याला या ठिकाणी पाणी मिळेल हे जे विजन आहे हे विजन केवळ मोदीजीं जवळ आहे आणि म्हणून शहर बदलतात आणि एकट्या पुण्यातल्या शहरीकरणाचं मॅनेजमेंट करण्याकरता हजारो कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी दिले त्याचा हिशोब लावला तर दहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसा या आपल्या पुणे जिल्ह्यामधल्या शहरीकरणाला मॅनेज करण्याकरता मोदीजीच्या माध्यमात कारण एक द्रष्टा नेता आहे ज्या नेत्याला हे माहिती आहे की शहर देखील चांगली करावी लागतील शहरालगतचा जो ग्रामीण भाग आहे तो शहराकडे येतोय त्याला देखील सोयी द्याव्या लागतील या सगळ्या गोष्टी आपल्या सुनेत्राता या ठिकाणी आलेल्या आहेत जोरदार टाळ्या वाजून सुने आपण स्वागत करू आमच्या माता भगिनी जोरदार सुने स्वागत करावं <laughs> आणि म्हणून मोदीजींनी ज्या प्रकारे ही शहरं बदलली आज आपण पाहतोय हे परिवर्तन पाहतोय आसपासच्या सगळ्या परिसरातलं परिवर्तन आपण पाहतोय बंधू भगिनी देशाला मजबूत नेतृत्व हवंय मी तुम्हाला विनंती करतो आठवा तो कोविडचा काळ ज्या काळामध्ये नातेवाईक नाते संबंध जपत नव्हते ज्या काळामध्ये आपल्या जवळचे लोक अनेक वेळा किडा मुंग्यासारखे मरताना आपण बघितले प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच चिंता दिसायची माझ्या परिवाराचं काय होणार आम्ही जगणार की नाही जगाच्या पाठीवर एक्सपर्ट म्हणायचे एकशे चाळीस कोटीचा भारत तर आता कोणी वाचवू शकत नाही कमीत कमी चाळीस पन्नास कोटी लोक भारतामध्ये मरतील त्या काळामध्ये कोविडची व्हॅक्सिन आपली कोविडची लस ही केवळ चार देशांकडे होती ते देश वाट पाहत होते भारत आपल्याकडे येईल आपल्याला भीक मागेल मग आपण महाय लसी त्यांना देऊ थोड्या थोड्या लसी देऊ या भारताला तरसवू अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते आणि भारतालाही माहिती होत कि हे लोक पहिल्यांदा आपल्या लोकांना लसी देतील मग भारताला देतील त्यामुळे एक चिंतेच वातावरण होत पण मला या निमित्ताने सांगायचं आहे या देशातले प्रधानमंत्री माननीय मोदीजी देशाच्या वैज्ञानिकांना पाहिजे तेवढे रॉ मटेरियल देतो या देशातल्या लोकांना वाचवायचा आहे आपल्याला याच देशात लस तयार करायची आहे आणि बंधू भगिनी जगाच्या पाठीवर चार प्रमुख देशांनंतर पाचवा देश ज्यांनी लस तयार केली तो माझा भारत देश झाला आणि मोदीजींनी एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा ही लस बिना मूल्य बिना किंमत पैसे न घेता त्या ठिकाणी पोचवली आज आपल्यापैकी आपण सगळे लोक जिवंत आहोत कारण कोविडची लस आपल्याला मिळाली विचार करा जर मोदीजी नसते काय अवस्था या ठिकाणी झाली असती बंधु भगिनी या देशाचं नेतृत्व एक वैश्विक नेतृत्व आहे मी त्या ठिकाणी मॉरिशसला गेलो होतो मॉरिशसला मराठी मंडळीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं उद्घाटन केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो आफ्रिकन ओरिजिनचे ते राष्ट्रपती होते ते राष्ट्रपती मला म्हणाले फडणवीस तुम्ही माझे धन्यवाद मोदी साहेबांना सांगा म्हटलं साहेब कशा करता धन्यवाद तुम्ही देताय म्हणाले मोदीजींनी मॉरिशसला कोविडची लस दिली माझा मॉरिशस जिवंत आहे तो नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे माझा मॉरिशस बेचिराज झाला असता शंभर देश असे शंभर देश जे आज मोदीजींनी लस दिल्यामुळे जिवंत आहेत आणि जे पूर्ण ताकदीने आज भारताच्या पाठीशी उभे आहेत हे नेतृत्व साधं नेतृत्व नाही आहे बंधू बघिनी हे नेतृत्व वैश्विक अशा प्रकारचं नेतृत्व आहे आज ज्या प्रकारे भारताची अवस्था आपल्याला पाहायला मिळते तो का देखील आठवा रोज या ठिकाणी बॉम्बस्फोट व्हायचे बॉम्बस्फोट झाल्यानंतर आमचे प्रधानमंत्री अमेरिकेसमोर जाऊन रडायचे म्हणायचे तुम्ही त्या पाकिस्तानला रागवा त्या ठिकाणी पाकिस्तान रोज बॉम्बस्फोट करायचा मोदीजी प्रधानमंत्री झाले त्या ठिकाणी बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न झाला बॉम्बस्फोट केल्यानंतर मोदीजींनी पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी एयर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची देखील हिम्मत झाली नाही भारतात यायची एकही पाऊस फोर्ड तो दोन हजार एकोणीस नंतर या भारतामध्ये झाला नाही आता पाकिस्तानची अवस्था अशी आहे कटोरा घेऊन फिरतोय थोडे पैसे देऊन टाका थोडे पैसे देऊन टाका आणि भारत कुठे पोहोचलाय आज चीनची देखील हिम्मत नाही आहे भारताकडे वाकडी नजर करून पाहायची आणि म्हणून सांगतो बंधू वगैरे नाही आहे ही, ही केवळ उमेदवारांची लढाई नाही आहे या देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा त्याची लढाई आहे काही लोक जाणीवपूर्वक लढाईला एका परिवाराच्या लढाईचा त्या ठिकाणी मुलामा देत आहेत ही परिवाराची लढाई नाही आहे या देशामध्ये दे कोणाला नेतृत्व द्यायचे त्याची लढाई आहे आणि माझा तुम्हाला सवाल आहे अशा प्रकारचं नेतृत्व राहुल गांधी देऊ शकतील का अशा प्रकारचं नेतृत्व इंडिया आघाडी देऊ शकेल का अरे अशा प्रकारचं नेतृत्व केवळ मोदीजी देऊ शकतील आणि म्हणून आज ताई आपल्या समोर या ठिकाणी उमेदवार म्हणून आल्या आणि अजित दादानी देखील निर्णय केलाय की मोदीजींच्या विकासाच्या या सगळ्या मुख्य धारेमध्ये आता अजित अजितदाना देखील सामील झाल्या आधी आम्ही दोघं होतो मी आणि एकनाथराव शिंदे आता आमच्या अजित दादाची पावर देखील आलेली आहे त्यामुळे आम्ही तिघ मोदीजींच्या मदतीनं या भागाचा चेहरा आणि चित्र बदलू शकतो आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे परंतु ना आता यावेळी करतो सुनेत्रा ताईंच चिन्ह या ठिकाणी आहे घडाळ्याचं बटन दाबा घडाळ्याचं बटन दाबलं की वोट सुनेत्रा ताईंनाही मिळत आणि वोट मोदीजींना मिळत ते वोट मोदीजींना देण्या